दुसरा ग्रुप, बेटा मांगे कन्या सुंदर. काय? बेटा मांगे कन्या सुंदर, बाप राजी. टेबल आहे. या PeriodicTable मध्ये टोटल किती ग्रुप राहते? ब्लॉक किती राहते? Four block. Group किती राहते? Eighteen group. Period किती राहते? हॉरिझॉन्टल वाले जे रोज राहते त्याला काय म्हणतो आपण? पिरियड. व्हर्टिकल वाले जे कॉलम राहते त्याला काय म्हणतो आपण? ग्रुप. अशा प्रकारे आपले किती टोटल ग्रुप आहे? एटीन. आता एटीन आणि सेव्हन आणि इथं सा- खालती दोन अजून पिरियड्स राहते, सिरीज राहते, त्याला काय म्हणतो आपण? लॅन्थॅनाइड अँड ॲक्टिनाइड सिरीज. तो कोणत्या ब्लॉकमध्ये येते? एफ ब्लॉकमध्ये. ग्रुप वन अँड टू कोणत्या ब्लॉकमध्ये येते? Group thirteen to eighteen P block. आणि हे जे थ्री टू ट्वेल्व वाले राहते कोणत्या ब्लॉकमध्ये? D block. हे असे एलिमेंट आपल्याला लक्षात नाही राहत, बहुत कठीण कठीण नाव आहे. तर याच्यासाठी आपण एक ट्रिक बनवलं, ठीक आहे.
क्या बात कर रहे हैं?
आता या ट्रिकनुसार तुम्ही लक्षात ठेवले तर तुम्हाला हे सगळे एलिमेंट इझिली लक्षात राहील. पहा मग आता ते ट्रिक कशी आहे. हलीना का नावायचा? की रब से फरियाद. काय लक्षात ठेवाल? हलीना की रब से फरियाद. एच वरून ह ली ना की रब से फरियाद. ठीक आहे, हा लक्षात राहील. आता कोणता आहे पहिला ग्रुप? हलीना की रब से फरियाद. दुसरा ग्रुप, बेटा मांगे कन्या सुंदर. काय? बेटा मांगे कन्या सुंदर, बाप राजी. म्हणजे एक पोरगा आहे, तो आपल्या बापाला काय म्हणते? सुंदर कन्या आणून द्या म्हणते. तर बाप ठीक आहे, राजी होऊन जाते. मग हा काय? बेटा मांगे कन्या सुंदर, बाप राजी.
मजा आया.
आता डी ब्लॉक आहे. डी ब्लॉक कशा प्रकारे लक्षात ठेवायचा तुम्हाला? हॉरिझॉन्टली. पहा मग आता सुनो, एस सी वरून काय? सुनो सुनो तुम विवाह कर लो मुझसे. काय? सुनो तुम विवाह कर लो मुझसे, फिर कोई नहीं कहेगा जानू. आता हा वाला ये वाय वरून काय ते? ये ये जिंदगी नहीं मोहब्बत तुम्हारी. काय? ये जिंदगी नहीं मोहब्बत तुम्हारी, रो रो पडी आज चांदनी. आता हे एक शायरी सारखं आहे, या शायरीला काही अर्थ नाही आहे, तरी लक्षात ठेवायचं आहे. काय लक्षात राहील आता? आता कोणता ब्लॉक आहे आपला? P block. P block कसे लक्षात ठेवायचे तुम्हाला? व्हर्टिकली. पहा मग आता बी वरून
बैगन.
बैगन आलू गाजर इन थैली.
बैगन, आलू, गाजर इन थैली. आता आपला सायन्स मधला कोणता टॉपिक चालू आहे? केमिस्ट्री चालू आहे का फिजिक्स चालू आहे? केमिस्ट्री. म्हणजे मी आता तुमचा का केमिस्ट्रीचा सर आहो. आता केमिस्ट्री सर आहे तर मला काहीतरी प्रॉब्लेम आला आहे, तर मग तुम्ही इंग्लिश मध्ये कसा म्हणाल? Chemistry sir get some problem. का म्हणाल तुम्ही?
Chemistry sir get some problem.
जान दे देंगे इसके लिए.
त्याच्यानंतर आता पहा, हा वाला फिफ्टीन वाला ग्रुप, नई पड़ोसन आने से सब बिगड़े. काय? नई पड़ोसन
आने से सब बिगड़े.
तर आता कोणता राहिला? हा सिक्स्टीन वाला ग्रुप, उससे. का लक्षात ठेवायचा? उससे टेपो. टेपो म्हणजे काय होते? एक तर कॉप्या करा होते किंवा टेम्पो होते. त्याच्यानंतर हा वाला सेव्हन्टीन वाला ग्रुप पहा, फिर कल बाहर आई आंटी. का लक्षात ठेवायचा? फिर
कल बाहर आई आंटी.
ठीक आहे. त्यानंतर लास्ट वाला जो एटीन ग्रुप आहे आपला, तिथं कसं लक्षात ठेवायचा पहा, हिना, नीना और कटरीना. कोण?
हिना, नीना और कटरीना.
के एक्सरे रंगीन. त्यांचे एक्सरे कसे आहे? रंगीन आहे. म्हणून हिना, नीना और कटरीना के एक्सरे रंगीन. लक्षात राहील आता?